लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो चौदावा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा, हा तर खरं तर रक्षाबंधनाच्या दिवशीच मिळणं अपेक्षित होता. म्हणजे हा पण मागच्या महिन्याचा ह्या महिन्यात आणि ह्या महिन्याचा पुढच्या महिन्यात. आणि आता तर असं झालं आहे की जे जी आर मागच्या महिन्यामध्ये यायचे किमान, तर ते पण आता पुढच्या महिन्यामध्ये येत आहेत. त्यामुळे ही बाब अगदी चिंतेची आहे, कारण की प्रत्येक महिन्याचा जी आर आणि प्रत्येक महिन्याचं वितरण हे त्याच महिन्यामध्ये होणं अपेक्षित आहे. नाही तर एक महिना बघता बघता गायब झालेला आहे लाडकी बहीण योजनेच्या वितरणामधला, जर तसा विचार केला तर. का? कारण की बघा, ज्या ऑगस्ट महिन्याचं वितरण ऑगस्ट महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होतं, परंतु ते होते का नाही. आज दोन सप्टेंबर आहे, दोन सप्टेंबर असून देखील वितरण झालेलं नाही. वाटलं की आपल्याला वाटलं रक्षाबंधनाला दोन हप्ते एकत्रित भेटतील, नाही भेटले. त्यानंतर गणेश विसर्जनाच्या अगोदर तरी किमान मिळतील का, गौरीपूजनला नाही भेटले. आता शेवटी गणेश विसर्जनाच्या पूर्वी तरी सरकारला जाग येणार का आणि लाडक्या बहिणींना लवकरात लवकर हप्ता देणार का, हा प्रश्न आहे. आणि त्याच प्र त्याचबद्दल जे आहे अगदी कमी शब्दामध्ये मी सांगणार आहे. आज दोन तारीख होती बघा, आणि मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी पाच तारीख की इथे गॅजेट हॉलिडे आहे. त्यानंतर बघा इथे सहा तारखेला तर गणेश विसर्जन आहे, त्यामुळे इथे काही वितरण होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचा जी आर पण येणार नाही. आणि सात तारखेला तर सरकारी सुट्ट्या आहेत, कारण रविवार आहे, त्यामुळे तिथे पण कुठल्याही प्रकारचा जी आर येणार नाही. फक्त मोजून जर आपण पाहिलं तर आपल्याकडे दोनच दिवस बाकी आहेत. ह्या दोन दिवसात जरी जी आर आला तरीही आता वितरण मात्र हे आठ तारखेच्या नंतरच होण्याची शक्यता ही अधिक आहे. त्यामुळे आता जर तुमच्या मनामध्ये जर असा प्रश्न असेल की गणेश विसर्जनाच्या अगोदर तरी किमान वितरण होईल का चौदाव्या हप्त्याचं, म्हणजे गणेश विसर्जन विसर्जन किती तारखेला आहे, तर उत्तर आहे सहा तारखेला आहे गणेश विसर्जन. पण होईल का हे या हप्त्याचं वितरण, तर त्याचं स्पष्ट उत्तर मी तुम्हाला इथे सांगतो आहे नाही. गणेश विसर्जनाच्या अगोदर पण या हप्त्याचं वितरण होण्याची जी होण्याची शक्यता आहे ती फार कमी आहे, त्यामुळे माझ्या मते तो होणार नाही. मग कधी वितरण होणार, तर मी तुम्हाला तेच सांगतो आहे की बघा, ज्या वेळेचं त्यावेळेस सरकारने वितरण करायला पाहिजे. या योजनेचं वितरण पुढे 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 न्यायला नाही पाहिजे, कारण ही अजिबात चांगली बाब नाही. त्यामुळे लवकर दखल घेऊन पटकन जी आर आणायला पाहिजे. आज महिला विकास विभागाने जी आर आणायला पाहिजे होता खरं तर, पण बाकी विभागांचे पण बऱ्यापैकी आज जी आर आलेले नाहीत. पण या योजनेचा आता किमान उद्या तरी जी आर सरकारला जे आहे लाडकी बहिणीची माया येते का पाहूयात, आणि उद्या तरी किमान तीन तारखेला तरी जी आर येतो का, कारण तीन जी आर येणार आहेत आणि तीन दिवस जी आर जे आहे ते प्रत्येक दिवशी येतो. त्यामुळे ऑब्व्हियसली म्हणजे बघा तीन चार आणि पुढे मग डायरेक्ट तुम्हाला आठ तारीख येते, त्यामुळे वितरण हे आठ तारखेच्या नंतरच होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे की जितक्या लवकर होईल तितक्या करा. खरं तर गणेश विसर्जनाच्या अगोदरच किमान वितरण करण्याची पा वितरित करण्याची जी आहे भूमिका सरकारने उद्या जी आर काढून दाखवावी, अशी शेवटी व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. त्यामुळे काही चिंता करू नका, बघा वितरण होईल, पण मात्र जे आहे या संदर्भात आपली मागणी हीच आहे की ज्या महिन्याचं त्या महिन्यामध्ये करा आणि या ऑगस्टच्या हप्त्याचा आणखी विनाकारण वितरण पुढे पुढे वाढवू नका, पटकन वितरण करा, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना पण विनंती आहे की या योजनेचा ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भातचा जी आर पटकन आणा आणि या योजनेचं जे आहे वितरण करा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. पण आज जी आर आलेला नाही ही खूप जे आहे दुःखद बाब आहे, कारण आज जी आर यायला पाहिजे होता लाडकी बहीण योजनेचा. बघूयात आता उद्या तरी किमान जी आर यायला पाहिजे, बघा पुढे पुढे नाही जायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.